तर पुढची बातमी येते जळगावमधून. जळगाव जिल्हा कापूस उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे, मात्र कापसाला भाव नसल्यामुळे CCI केंद्र सुरू होऊन देखील शेतकऱ्यांनी त्याकडे पाठ फिरवल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. तर आताची महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय जळगावमधून, ज्यामध्ये शेतकऱ्यांनी कापसाकडे पाठ फिरवल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. कापसाला योग्य भाव मिळत नसल्यानं सध्या या शेतकऱ्यांनी कापसाकडे पाठ फिरवल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, जळगावमधून सध्या शेतकऱ्यांनी कापसाकडे पाठ फिरवल्याचं दिसतंय, काय यामागची कारणं?
नक्कीच आपण बघतो की जळगाव जिल्ह्यात कापूस उत्पादक शेतकऱ्यांची संख्या ही अधिक आहे. मात्र गेल्या 2 वर्षांपासून कापसाला चांगला भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी हे चांगल्या भावाच्या प्रतीक्षेत आहेत. यावर्षी देखील शेतकऱ्यांनी कापूस विकावा म्हणून शासकीय कापूस महामंडळातर्फे म्हणजे CCI तर्फे कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या मार्फत अनेक शासकीय केंद्र हे सुरू करण्यात आलेले आहेत आणि या शासकीय केंद्रामध्ये 7020 रुपये भाव हा कापसाला देण्यात आलेला आहे. मात्र शासकीय केंद्र खरेदी करून देखील शेतकऱ्यांनी याकडे पाठ फिरवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. 1 किंवा 2 शेतकऱ्यांनी नोंदणी केल्या असून अजून नोंदणीचा आकडा देखील म्हणजे महत्त्वाचा आकडा देखील पार केला नसल्याचं आपल्याला पाहायला.
नक्कीच सचिन, तर सरकार यावर काय भूमिका घेतं हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे.